नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त गावरान पद्धतीची भरली वांगी. बघा, आपण तयार केलेली वांग्याची भाजी किती छान रसरशीत झालेली आहे. अगदी ग्रेव्ही देखील मस्त दाटसर तयार झालेली आहे. पाहता क्षणी खावी वाटे इतकी ती छान झाली आहे. कोणीही सहज करेल इतक्या साध्या सोप्या पद्धतीने आज आपण भरली वांगी केलेली आहेत. भरल्या भाज्यांचा मसाला घरात तयार असेल तर तुम्ही ही भरली वांगी फक्त दहा पंधरा मिनिटांमध्ये करू शकता. अगदी सकाळच्या घाईत डब्यासाठी देखील अगदी झटपट भरली वांगी करता येतील. आपल्या चॅनलवर भरली शिमला मिरची, भरली भेंडी आणि भरली कारली या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आधी आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करत ठेवला आहे आणि त्यामध्ये मी पाव कप किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं आपल्याला छान हलक्या सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आणि असं सतत ढवळत राहायचं आहे. खोबऱ्याचा हलका रंग बदलला की यामध्ये आपण दोन टेबलस्पून पांढरे तीळ घालायचे. तीळ पण आपण खोबऱ्यासोबत भाजून घेणार आहोत. फक्त तीळ भाजले तर मग ते तडतड उडू लागतात, त्यामुळे आपण खोबऱ्यासोबतच एकत्र भाजून घ्यायचे आहेत. आता आपण खोबऱ्याला अजून थोडासा गडद रंग येईपर्यंत खोबरं भाजून घेऊया. बघा, तीळ आणि खोबरं भाजून झालेलं आहे. मस्त एकसारखा सोनेरी रंग आलाय. आता आपण भाजून घेतलेलं खोबरं आणि तीळ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यानंतर आपण शेंगदाणे भाजून घेऊया. त्यासाठी इथं मी दोन टेबलस्पून शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे पण आपण कमी फ्लेमवर अगदी छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपण कच्चेच भाजून नंतर ते वापरायचे आहेत. जर बाजारातून भाजलेले शेंगदाणे आणले तर ते कधीकधी खवट असतात, मग मसाल्याची चव बिघडू शकते. बघा, शेंगदाणे पण भाजून झालेले आहेत. लो फ्लेमवर छान एकसारखे भाजून घेतलेत. अजिबात त्यांना काळे डाग पडू दिलेले नाहीयेत. शेंगदाण्यांच्या साली फुटू लागलेल्या आहेत, याचा अर्थ आपले शेंगदाणे भाजून झालेत. आता आपण गॅस बंद करूया आणि आपण भाजून घेतलेली सगळी साहित्य पूर्णपणे गार होऊ द्या आणि मग पुढची तयारी करूया. आपण भाजून घेतलेलं तीळ, खोबरं आणि शेंगदाणे बघा इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि ही सगळी साहित्य अगदी पूर्णपणे गार झालेले आहेत. पूर्ण गार झाल्यावरच आपण याचा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक इंच आल्याचे तुकडे आणि आठ ते दहा मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण पाकळ्या लहान असतील तर तुम्ही बारा ते पंधरा घातल्या तरीही चालतील. यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आता आपण ही सगळी साहित्य मिक्सरला लावून जाडसर वाटून घेणार आहोत. वाटताना यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाहीये. पल्स मोडवर मिक्सर फिरवून थोडंसं दरदरीत असं आपण याचं वाटण तयार करून घेऊया. बघा, आपण मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेतलेली सगळी साहित्य इथे मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. बघा, अगदी छान जाडसर असा मी मसाला तयार करून घेतलाय. ना जास्ती खूप जाड आहे ना अगदी बारीक आहे. असंच आपल्याला हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मसाल्याला लागेल एवढंच आधी आपण मीठ घालणार आहोत. बघा, इथे मी पाव टीस्पून हळद घेतलेली आहे आणि अर्धा टीस्पून गरम मसाला.
एक टीस्पून धणे पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर आणि यानंतर आपण यामध्ये एक टेबलस्पून परिपूर्ण स्वादचा कांदा लसूण मसाला घालणार आहोत. कांदा लसूण मसाला तिखट आहे म्हणून मी फक्त एक टेबलस्पून घातलेला आहे. आता आपण हातानेच ही सगळी साहित्य मिक्स करून घेऊया, म्हणजे ती छान एकजीव होतील. बघा, आता आपले सगळे मसाले छान मिक्स करून झालेले आहेत. मसाला आपल्याला हवा तसा ओलसर झालेला आहे. आपण यामध्ये आलं लसूण घातलं होतं, त्याच्या ओलाव्याने मसाला व्यवस्थित ओलसर झालेला आहे. शिवाय आपण खोबरं, तीळ आणि शेंगदाणे घेतले होते, त्यामध्ये सुद्धा थोडंसं तेल असतं, त्याने हा मसाला आपल्याला हवा तसा ओलसर होतो. पण तुम्ही तयार केलेला मसाला यापेक्षा कोरडा झाला असेल तर तुम्ही गरजेनुसार तेल किंवा पाणी घालून मसाला असा ओलसर करून घेऊ शकता. भरली वांगी करण्यासाठी यापेक्षा मसाला कोरडा ठेवू नका किंवा यापेक्षा जास्ती पण ओलसर करू नका. यानंतर आपण वांगी साफ करून घेऊया. त्यासाठी इथे मी बघा सहा वांगी घेतलेली आहेत. वजनी म्हणाल तर तीनशे ग्राम असतील. वांगी मी आधी दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण वांग्यांना जे असे काटे असतात ते काढून घ्यायचे आहेत आणि मग असं आपण कैचीने देठ काढून घेणार आहोत. थोडासा देठ शिल्लक ठेवणार आहोत म्हणजे दिसायला छान दिसतं. अशाच पद्धतीने आपण सगळी वांगी साफ करून घेऊया. आपण तयार केलेला मसाला घेतला आहे, यातलं एक वांगं घ्यायचं आणि असं मध्ये उभं चिरायचं. अगदी देठापर्यंत चिरायचं नाही आहे, नाहीतर मग वांग्याचे दोन भाग होतील. वांगं असं चेक करायचं आतून खराब आहे का. बघा, आपण घेतलेलं वांगं अगदी चांगलं आहे. असे आपण याचे दोन कट करणार आहोत म्हणजे चार भाग होतील. बघा, आणि आता आपण हे वांगं पाण्यात घालायचं नाही आहे, लगेचच यामध्ये मसाला भरायचा आहे, म्हणजे मग वांगं आपल्याला पुन्हा पाण्यात ठेवायची गरज नाही आहे. आणि आता आपण तयार करून घेतलेला मसाला वांग्यामध्ये भरूया. भरताना अगदी घट्ट दाबून भरायचा आहे, इतका पण घट्ट दाबायचा नाही आहे की वांग्याचे चार भाग होतील. मसाला व्यवस्थित असा घट्ट दाबला म्हणजे आपण जेव्हा भाजी करतो तेव्हा त्यातला मसाला बाहेर येत नाही. मसाला भरून झाला की हाताने असं घट्ट दाबून घ्यायचं, म्हणजे मग त्याच्या पाकळ्या मोकळ्या होत नाहीत आणि मसाला वांग्यामध्ये तसाच राहतो. अशाच पद्धतीने आपण सगळी वांगी भरून घेऊया. आपण घेतलेल्या सहाही वांग्यांमध्ये मी अगदी व्यवस्थित मसाला भरून घेतलेला आहे आणि हा शिल्लक राहिलेला मसाला आपण पुढे ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. भरली वांगी करण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये चार टेबलस्पून तेल हलकं गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण एक टीस्पून राई घालूया. राई छान फुलू द्या. राई तडतडली की यानंतर आपण यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचं आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची. यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. इथं मी एक मोठा कांदा चॉपरमधून असा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया आणि छान मऊ होईपर्यंत परतून घेऊया.
यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. फोडणीला लागेल एवढंच आपण मीठ घालायचं आहे, कारण आधीच आपण मसाल्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजानेच इथं मीठ घालायचं. आता मीठ घातलं म्हणजे कांदा लवकर मऊ होईल. बारीक चिरलेले कोथिंबीर घालूया आणि कोथिंबीर फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. यानंतर आपण यामध्ये पाव टीस्पून हिंग घालूया. आधी आपण गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. पाव टीस्पून हळद घालायची, अर्धा टीस्पून गरम मसाला आणि एक टीस्पून परिपूर्ण स्वादचा कांदा लसूण मसाला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही मसाला घालू शकता. आणि रंगासाठी एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. आता आपण लो फ्लेमवर मिनिटभर मसाले परतून घेऊया. मसाले परतून झाले की आपण भरून घेतलेली वांगी एक एक करून यामध्ये ठेवूया आणि मग आपण हलक्या हाताने या मसाल्यांमध्ये वांगी मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. अगदी हलक्या हाताने परतायचे आहेत. चमचा घेताना अगदी पातळ धारेचा घ्यायचा आहे. मिनिटभर वांगी परतून झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि यावर झाकण ठेवून आपण वांगी पाच ते सहा मिनिटं वाफेवर शिजवून घेणार आहोत. पाच सहा मिनिटांमध्ये मध्ये मध्ये आपण झाकण काढून वांग्यांची बाजू पलटून घ्यायची आहेत, म्हणजे सगळी वांगी एकसारखी शिजली जातील. पाच सहा मिनिटांनी झाकण काढूया आणि बघा पाच सहा मिनिटांमध्ये वांग्याला अगदी छान वाफ बसलेली आहे. बघा वांग्यांमध्ये भरलेला मसाला अजिबात पडलेला नाही आहे आणि थोड्या थोड्या वेळाने बाजू पलटून मी सर्व बाजूने एकसारखी वांगी मी वाफेवर शिजवून घेतलेली आहेत. पुन्हा एक वेळ आपण तळापासून वांग्याशी ढवळून घ्यायची, म्हणजे तळाला आपण तयार केलेला मसाला लागणार नाही. आणि यानंतर आपण तयार केलेला मसाला यामध्ये घालणार आहोत. जो वांगी भरण्यासाठी आपण तयार केला होता तो शिल्लक राहिलेला सगळा मसाला यात घालायचा आहे, म्हणजे आपल्याला हवी तशी मस्त दाटसर ग्रेव्ही मिळेल. आता यानंतर आपण यामध्ये पाणी घालूया. बाजूच्या बर्नरवर मी पाणी गरम करत ठेवलं होतं. पाणी घालताना गरमच घालायचं, म्हणजे पाण्याला पटकन उकळी येते आणि इतकं पण जास्त घालायचं नाही आहे की संपूर्ण वांगी पाण्यात बुडतील आणि आत भरलेला मसाला बाहेर येईल. पाणी घातल्यानंतर मसाला एक वेळ तळापासून ढवळून घ्यायचा अशा पद्धतीने. तुम्हाला जर पातळ ग्रेव्ही नको असेल तर अगदी थोडं पाणी घालून तुम्ही वाफेवर अजून वांगी सात ते आठ मिनिटं शिजवून घेऊ शकता. बघा सर्व मिळून मी एक कपभर गरम पाणी यात घातलेलं आहे. हलक्या हाताने पुन्हा एक वेळ सर्व मसाला ढवळून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम लो करून यावर झाकण ठेवून आपण सात ते आठ मिनिटं अजून वांग्याची भाजी शिजवून घेऊया. सात आठ मिनिटांमध्ये आपण मसाला तळापासून ढवळून घ्यायचा आहे, कारण यामध्ये आपण शेंगदाणे आणि पांढरे तीळ घातलेले आहेत, त्याने ग्रेव्ही पटकन घट्ट होते आणि मग मसाला तळाला लागतो. बघा दोन मिनिटांनी झाकण काढूया. बघा ग्रेव्हीला मस्त उकळी आलेली आहे. पुन्हा आपण चमच्याने वांग्याची बाजू पलटून घ्यायची आहे, कारण आपण वांगी पूर्ण बुडतील इतकं पाणी त्यामध्ये घातलेलं नाही आहे. बघा आतला मसालाही अगदीच तसाच आहे. सगळी वांगी अशाच पद्धतीने आपण परतून घेऊया.
आणि आता आपण यावर पुन्हा पाच सहा मिनिटांसाठी झाकण ठेवूया. मस्त अशी आपली भरली वांग्याची भाजी तयार आहे. बघा, अगदी उकळी मस्त आलेली आहे आणि भाजीला मस्त घमघमाट सुटलेला आहे. आपल्या वांग्यातला मसालाही अजिबात पडलेला नाही आहे. वांगी पण छान शिजलेली आहे. चमच्याने प्रेस करून बघायची किंवा सुरी रोवायची. वांगी व्यवस्थित शिजली गेलेली आहेत. एक वेळ ढवळून घ्यायचं. भरली वांग्यांची ग्रेव्ही मी इतकी दाटसर ठेवलेली आहे. थोडीशी गार झाल्यानंतर ती अजून घट्ट होईल. बघा, वांग्यांमधला मसाला अजिबात पडलेला नाही आहे. जसा आपण भरला अगदी जशाचा तसा आहे. आता आपली भरली वांग्यांची भाजी सर्विंगसाठी तयार आहे. गरम गरम वांग्याची भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, ग्रेव्ही किती छान दाटसर झालेली आहे. या भरल्या वांग्यासोबत तुम्ही कोणत्याही प्रकारची भाकरी, चपाती तर खाऊ शकतात, शिवाय अगदी गरम गरम भात देखील यासोबत कालवून खाऊ शकता. चवीला अप्रतिमच लागतात. सजावटीसाठी वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. अशाच पद्धतीने ही भरली वांग्यांची भाजी तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.